मला तसं बिझनेस सांभाळताना माझ्या डोक्यापुढे फक्त बिझनेसच हा हेतू कधी नसायचा.
हं.
मुलांची शिक्षणं, सगळे पाहुणे-रावळे, सगळे गणगोत हे सगळं सांभाळून आणि मला अशा फॅमिलीतली मुलगी पाहिजे का ती माझ्यासारखीच ॲक्टिव्ह राहिली पाहिजे.
म्हणजे असं कंटाळा नाही कोणत्या गोष्टीमध्ये. लगेच लगेच करायचं. म्हणजे घरातले कामे थोडे साईडला ठेवायचे, पण पक्ष्यांकडे जो आपला धंदा आहे.
पहिलं प्राधान्य.
हां.
यशस्वी पुरुषांच्या मागे महिलांचं मोठं योगदान असतं. पण तुमच्या बाबतीत ते उलटं आहे, की तुमच्या यशामागे तुमच्या मिस्टरांचं किंवा तुमच्या मुलांचा फार मोठा योगदान राहिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आज तुम्ही एवढं सगळं करू शकलेले आहे.
माझे व्यवहार असे आहे की मी 4-4 वर्ष एकाच व्यापाऱ्याला माल देते. आम्ही सासू-सुना नाहीच आहे मुळीच. आम्ही मायलेकी.
<laughs>
ती मला आई म्हणते आणि मी तिला मुलीप्रमाणे सांभाळते.
नमस्कार, एम्पॉवरमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण बघतो की आपला देश हे कृषीप्रधान देश आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याकडे शेती हा एक महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. आता दिवस बदलत चाललेले आहे आणि शेतीला जोडधंदा उभा करणं हे खऱ्या अर्थाने काळाची गरज राहिलेली आहे. याच दृष्टिकोनातने आज भरपूर ठिकाणी प्रत्येक शेतकरीने काही ना काही जोडधंदा हा उभा केलेला आहे. आज आपण अशा गृहिणींना आणि अशा उद्योजकांना भेटणार आहोत ज्यांनी खऱ्या अर्थाने गरज नसतानाही स्वतःच्या हिमतीवरती किंवा आवडीनुसार त्यांनी एक व्यवसाय उभा केलेला आहे आणि निश्चितपणाने सगळ्या महिलांना एक खूप मोठं एम्पॉवरमेंट केलेलं आहे. नमस्कार, आपल्याबरोबर आहे सुनंदाताई उगले आणि त्यांच्या सुनबाई शुभ्रा उगले.
नमस्ते. सुनंदा.
या दोघी जणी खरं तर एक अतिशय सुंदर व्यवसाय त्यांनी उभा केला आहे आणि त्याबद्दलची माहिती आज आपल्याला त्या देणार आहेत. ताई, तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करायला हवं किंवा हे सुरू करण्याच्या मागची पार्श्वभूमी नक्की काय होती?
मी तशी BA B.Ed झालेली. सुरुवातीला जॉबचा ट्राय केला आणि जॉबचा ट्राय केल्यानंतर एका बॉडीने आम्हाला जॉबला लावलं.
हम्म.
दुसऱ्या बॉडीने लगेच काढून टाकलं आणि मग आता काय करायचं? मी शांत तर बसू शकत नव्हते. माझं टॅलेंट मला नाही शांत नाही बसू दिलं कधी. मला काहीतरी करायचं, मला काहीतरी करायचं. मग काय करायचं? मुलं छोटी होती आणि एक मुलगी छोटी, मुलगा छोटा आणि सासूबाई आमच्या घरात असायच्या आणि मग त्यांना सोडून तर मी जॉब पण बाहेर जाऊन करू शकत नाही. मग काय करू? मग सगळे सांभाळून यांना ड्युटीमुळे वेळ नाही, सगळे गणोगत पाहुणे सगळे सांभाळायचे, बिझनेस पण काहीतरी करायचं.
बरोबर. हम्म.
मग मी विचार केला, की मी हे सगळं सांभाळून पोल्ट्री टाकली तर मी करू शकते. घर, मुलं सगळे आजी आमच्या घरात आहेत, तर त्यांना सगळं सांभाळून मी करू शकते.
बरोबर.
मग अशा हेतूने मी मनात विचार आणून आणि पोल्ट्री व्यवसाय सुरू केला.
जेव्हा तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, तो सुरू केल्यानंतर तुमची मुलं लहान होती, घरची जबाबदारी सुद्धा होती. कुटुंबाकडनं तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला आणि कामं करताना कशी अडचणी आली?
मला कुटुंबाकडनं तसा प्रतिसाद म्हटला तर मुलं माझी छोटी होती आणि आमचे सर ड्युटीला जायचे. आजी त्यांना म्हणजे वृद्धापकाळाने म्हाताऱ्या झाल्या होत्या. त्यांना काही स्वतःचं काही होत नाही. 9 वर्ष त्या बेडवरच होत्या.
ओके.
सगळं मी एका जागेवरती करायची आणि मग नोकरी करणं आणि त्याच्यातून पैसे कमवणं, त्याच्यापेक्षा बिझनेसमधून मी पैसे कमवू शकत होते. मग बिझनेस चालू केल्यानंतर मला सरांनी आमच्या कधी विरोध नाही केला. कधी तू म्हणजे इतक्या लोकांबरोबर कॉन्टॅक्ट येतात, काय नाही, तू कॉन्फिडन्सली कर, मला खूप विश्वास आहे. असं त्यांचं मला खूप नेहमी प्रतिसाद असायचा. आणि घरातल्यांचं तर मुलांचं काही छोटेच होते मुलं. त्याच्यामुळे मुलांचं काही सरांनी मला एकदम कॉन्फिडन्सली मला रिस्पॉन्स दिला, की "तू कर, तू करू शकते.
हं.
तू माझ्या बरोबरीने चालू शकते." हे सतत मला म्हणत राहायचे ते. मग मी त्याच्यात मला काही प्रॉब्लेम आला नाही.
व्यवसाय सुरू केल्यानंतर काही अडचणींना सामोरं जावं लागलं?
हं.
कारण की माझ्या मते तुमचं पोल्ट्री व्यवसायाशी अगोदर काही संबंध आला नसेल.
नाही, नाही.
नवाच व्यवसाय तुम्ही सुरू केलेला होता.
हो, हो, हो.
या माध्यमातून तुम्ही शिकत कशा गेला किंवा तुम्हाला त्या बाबतीत कोणी गाईडन्स केलं? एवढं उभं करत असताना, एवढ्या पक्ष्यांची जबाबदारी एकखटी घेत असताना काही त्रास तुम्हाला झाला?
मला त्रास म्हणजे माझं टॅलेंट इतकं होतं, की डॉक्टर आमचं जेव्हा कंपनीला शेड होतं पहिलं, डॉक्टर आले, की माझं खूप लक्ष असायचं, हे काय करतात? हे कुठल्या पार्टचं PM करतात? म्हणजे मला नंतर डॉक्टर नाही आले तरी हे करता आलं, पण मी एकदम क्युरिओसिटीने बघायची, याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, ते कसं करायचं, ट्रेकेटिस कशाला म्हणतात, लंग्स कशाला म्हणतात आणि त्याच्यात काय इन्फेक्शन आहे, हे सगळं बघून आणि मग मला त्याच्यात ट्रबल असा झाला, की मी सुरुवातीला जेव्हा पहिली बॅच काढल्यानंतर मला खूप पहिल्यांदा त्रास झाला. कोणी सांगायचं दारू द्या, कोणी सांगायचं काय करा. मग मला ते म्हणजे कन्फ्यूज होत होतं, की हे काय नेमकं?
हो.
मग जेव्हा मी स्वतः शिकत गेले आणि डॉक्टरांचं बघितलं, तर मग नंतर मला खूप कॉन्फिडन्सली मी करायला लागले, की मी स्वतः आजही माझ्या पक्ष्यांचं PM करून त्याच्यावर ट्रीटमेंट करून काय द्यायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, हे मी स्वतः करू शकते. मला डॉक्टरची पण आवश्यकता वाटत नाही.
गरज नाही पडत. तुम्ही तुमचा बिझनेस कसा ग्रो केला? म्हणजे सुरुवातीच्या काळाला तुमचं काय होतं? त्याच्यानंतर हळू-हळू तुम्ही प्रगती करत गेलात. किती वर्षात तुम्ही ही प्रगती साधली?
माझा बिझनेस साधारण 2005 पासून मी स्टार्ट केला. बॉयलरचं शेड होतं पहिलं. नंतर मग त्याच्यात वाढवत, वाढवत जाऊन मग मी याच्यात प्रगती केली आहे. मग मला अजून काही करायचं आहे. मग मी लेयरचा फार्म टाकला.
हं.
पहिले 8,000 टाकला, 10,000 टाकला, नंतर 15,000 टाकला, नंतर 25,000 टाकला. अशा पद्धतीने मग मी मला जसजसा त्याचा बेनिफिट मिळत गेला, मला माझं टॅलेंट वापरता आलं, तशा पद्धतीने मी त्याच्यात ग्रो करून मी सक्सेस झाली बिझनेसमध्ये.
तुमच्या मुला-मुलींचे त्याच्यानंतर लग्न झाले. तुमच्या मुलाचं लग्न झाल्यानंतर सूनबाई तुमच्या जोडीला आल्या. तर त्यांचा तुम्हाला किती आधार मिळाला किंवा त्यांची साथ तुम्हाला कशा पद्धतीने मिळाली?
मला तसं बिझनेस सांभाळताना माझ्या डोक्यापुढे फक्त बिझनेसच हा हेतू कधी नसायचा.
हं.
मुलांची शिक्षणं, सगळे पाहुणे-रावळे, सगळे गणगोत हे सगळं सांभाळून आणि मला अशा फॅमिलीतली मुलगी पाहिजे का ती माझ्यासारखीच ॲक्टिव्ह राहिली पाहिजे आणि ती मी जे करेल म्हणजे समजा मी जो बिझनेस सांभाळते, तिने तो सांभाळावा अशी माझी मनापासून खूप इच्छा होती.
हं.
नंतर माझ्या मुलाचं लग्न झालं आणि ती बी कॉम्प्युटर मला सूनबाई मिळाली आणि मग मी विचारलं, "तुला जॉब करायचा तर कर.
सुनबाई.
तुझी बहीण जॉब करते, तुझे जीजू करतात, तो धंदा बघतो, तुला जे योग्य वाटेल ते कर."
हं.
तिने सुरुवातीला क्लास लावले. मग बघत होती हे कसं चाललंय, म्हणजे ती पण खूप टॅलेंट आहे.
हं.
का काय होतंय यात? पैसा मिळतोय का? काय होत?
हं.
तिने सगळं बघून घेतलं आणि मग नाही आई, मी पण तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये मदत करते आणि मला पण इंटरेस्ट आहे त्यामध्ये.
हं.
मग मी तिला सगळ्या प्रकारे ट्रेनिंग <chuckles> म्हणजे ट्रेन करायला सुरुवात केली.
सुरुवात केली. मग तुमचा किती आधार, मोठा आधार मिळाला त्यांच्याकडनं तुम्हाला?
तिच्याकडनं खूप मोठा आधार मिळाला मला. कारण मी जेव्हा धंदा बघत होती पहिली, तेव्हा मला घर पण सांभाळायला लागायचं, फार्म पण बघायला लागायचा, समाज, गणोगत, पाहुणेरावळे सगळं बघायला लागायचं.
बरोबर. हो.
आता ती जेव्हा माझ्या फॅमिलीत आली, तर ती असली ना मी बिनधास्त असते किंवा मी कुठं बाहेर गेले तर ती बिनधास्त सगळा बिझनेस हँडल करते.
हो. हो ना.
म्हणजे कसं अजून इतकं काही म्हणजे याच्यावर नाही, पण ती प्रोसेस खूप तिला म्हणजे इंटरेस्ट आहे ते करण्यात. हे कसं करू, ते काय करायचं, हे काय, हे सगळे क्वेश्चन तिचे मला असतात काय.
आवड आहे. बरोबर. म्हणजे तुमच्या पावलावर पाऊल टाकून हळू-हळू प्रगती चालू.
हो, हो, 100% माझी जी अपेक्षा होती तशा पद्धतीने.
ती पूर्ण झाली.
Yes, yes, yes.
<chuckles> Shubhra, तू बी कम्प्युटर झालेली आहे. तुझं लग्न झाल्यानंतर तू एका शेतकरी कुटुंबामध्ये आली आणि त्या माध्यमातून ज्यावेळेस तुझ्या सासूबाई पोल्ट्रीचा एवढा मोठा उद्योग उभा केलेला होता त्यांनी, तर तुझ्या मनात काय होतं? तुला असं कधी वाटलं होतं की तू त्यांच्याबरोबर कधी काम करशील?
स्टार्टिंगला लग्न झाल्या-झाल्या असं तर काही वाटलं नव्हतं. कारण मला पण क्लासेस करायचे आणि मला पण आयटीमध्ये तेव्हा ते कोरोनाचं खूप फॅड होतं आणि आयटीमध्ये वर्क फ्रॉम होम जॉब मिळत होता.
बरोबर.
मग मी घरी बसून आईंचं चालू आहे, माझं पण काहीतरी सेपरेट असेल असं वाटायचं. नंतर खूप बघितलं की नाही हे म्हणजे किती दिवस आपण दुसऱ्यांकडे काम करायचं, तर आपलं काहीतरी स्वतःचं पाहिजे.
हं.
मग त्या करताय तर त्यांच्याकडनं सर्व शिकून आपण पण त्यांच्यासारखं यशस्वी होऊ शकतो आणि आणखी पुढे स्टेजेस वाढू शकतो.
हं.
आत्ता कमी आहे, अजून थोड्या दिवसांनी अजून जास्त जास्त वाढू. आणि त्यांच्याकडे बघून प्रत्येक गोष्ट शिकण्याचा ट्राय करते. कोणासोबत म्हणजे व्यवहार कसे ठेवायचे, आपले पण पैसे कोणाकडे नको, कोणाचे आपल्याकडे नको, असे सर्व स्ट्रिक्ट व्यवहार.
बरोबर. हं.
प्लस पक्ष्यांना थोडं पण इन्फेक्शन झालं तर लगेच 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 त्यांची काळजी घेणं, असं प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडनं म्हणजे असं कंटाळा नाही कोणत्या गोष्टीमध्ये, लगेच लगेच करायचं.
हं.
म्हणजे घरातले कामे थोडे साईडला ठेवायचे, पण पक्ष्यांकडे जो आपला धंदा आहे हां, त्याकडे जास्त लक्ष द्यायचं.
पहिलं प्राधान्य. बरोबर.
आणि जे माणसं असतात त्यांना म्हणजे त्यांची आपल्याला गरज आहे, त्यांना सांभाळून सगळं करून घ्यायचं.
तुम्हाला कधी असं वाटलं होतं की तुमच्या कुटुंबाला काही आर्थिक आधाराची गरज आहे किंवा तुम्ही जर आर्थिक आधार दिला तर अजून काही मोठं होऊ शकतं, असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
मी जेव्हा हा बिझनेस चालू केला, तेव्हा मला तर काही बिझनेस करण्याची काही गरज नव्हती. माझे मिस्टर टीचर होते. आता ते तर HM आहेत आणि पण त्यांनी मला कधी विरोध नाही केला आणि मी ते मराठा हायस्कूलला ड्युटी करायचे. तर पहाटे उठून त्यांचा डबा करून द्यायचा. त्यांचं सगळं प्रॉपरली करून द्यायचं आणि ते ड्युटीला गेल्यानंतर परत झोपायचं आणि परत तिथून पुढे माझं जे रुटीन आहे ते म्हणजे मला त्यांनी कधी केलं म्हटले नाही, मुलगाही म्हटला नाही आणि मुलगीही माझी डॉक्टर आहे.
दिनचर्या.
तिचा तर काही विषय नाही आणि मुलगाही कधी म्हटला नाही का आई आता तू शांत राहा, आता भरपूर झालं." असं म्हणतो तो पण, की "बुवा आता काही पैसे कमवायचे तुला काही गरज नाहीये." पण माझं एक नाही रे, माझं मला म्हणजे माझे जोपर्यंत असं टॅलेंट आहे ना, मला होतंय, तोपर्यंत मी करते. आणि सरांचा तर आमचा विषयच नाही काही. ते बोलतात, की "कशाला तू एवढी धावपळ करते? कशाला करते?" अहो पण मला नाही शांत बसवत ना. मी करते. मला जोपर्यंत मला मला इंटरेस्ट आहे त्याच्यात.
हं.
म्हणजे आर्थिक अडचण म्हणून मी हा बिझनेस नाही सांभाळला. माझी एक आवड, की मला मी नोकरी सोडली आहे आणि मग मला ती करायचंय अशी माझी जिद्द होती पहिल्यापासून.
बरोबर.
आणि मग मी तो बिझनेस अशा पद्धतीने कुटुंबातील सगळ्यांचे मन राखून आणि सगळ्यांना सोबत घेऊन हा बिझनेस मी सुरू केला.
सोबत घेऊन. जे आपण नेहमी म्हणतो की यशस्वी पुरुषांच्या मागे महिलांचं मोठं योगदान असतं, पण तुमच्या बाबतीत ते उलटं आहे की तुमच्या यशामागे तुमच्या मिस्टरांचं किंवा तुमच्या मुलांचा फार मोठा योगदान राहिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आज तुम्ही एवढं सगळं करू शकलेले आहे.
हो.
हे करत असताना निश्चितपणाने तुम्हाला अनेक अडचणींनाही सामोरं जावं लागणार आहे, कारण की ज्यावेळेस तुम्ही पोल्ट्री टाकली तर मग ते तुमचं प्रोडक्ट विकण्यापासनं मग ते तुमच्याकडे जे माणसं ते प्रोडक्ट विकत घ्यायला येतात, तर तो प्रवास कसा राहिला, त्याच्यामध्ये कधी काही अडचणी आल्यात?
हं. अडचणी भरपूर येतात. जेव्हा आपण नुसतं धंदा करायचं म्हणजे पैसे दिसतात, पण त्याच्यामागे खूप स्ट्रगल असतं.
कष्ट. बरोबर.
नुसता पैसा कमवणं खूप दिसतं. काही-काही लोकं फक्त विचार करतात, "अरे यांचं एवढं एवढं प्रोडक्शन आहे. रोजचे 20,000 अंडे निघतात, 15,000 अंडे निघतात." फक्त हिशोब करतात ₹5 ला अंडं त्यांना किती रुपये प्रॉफिट होतो.
<chuckles>
अरे पण त्याच्यामागे किती स्ट्रगल आहे. ते एक अंडं कमवायला किती त्रास होतो. आम्ही जेव्हा त्याचं रॉ मटेरियल व्यवस्थित भरून ठेवतो, ज्या परिस्थितीला त्या रॉ मटेरियलचे वर्षातून एकदाच रॉ मटेरियलचे रेट खाली येतात. एनी एक्झाम्पल DORB ही फक्त दिवाळी झाल्यानंतर 2 महिन्यानंतर डाऊनला येते. म्हणजे जी आम्ही 22 रुपयांनी 22 रुपये किलोनी खरेदी करतो, ती आम्ही दिवाळी झाल्यानंतर जर मी स्टोअर करून ठेवली 60 टन, 70 टन, 80 टन, तर ती मला मिनिमम 10 रुपयांनी मिळते.
हं.
मग अशा वेळेस आपण ते भांडवल लावून, ते भांडवल नसलंही तरी ते उभं करून त्या वर्षाचा माल तो तेव्हा स्टोअर करायचा.
हं.
एनी एक्झाम्पल मका. मका कोणते जेव्हा मका निघते त्याच पिरियडमध्ये मका स्वस्त होता आणि मग एवढा दिवस मका कशी पुरवायची? दिवाळीच्या अगोदर जर मी मका घ्यायला गेले तर मला ₹27-28 रेट द्यावे लागतात.
हं.
मग मी हे टॅलेंट माझं वापरून की ही मका आता जी स्टोअर केली आहे, ती मला दिवाळीपर्यंत पुरल्या गेली पाहिजे. मग पर डे किती मका लागते? त्या हिशोबावर मी ती मका स्टोअर करून ठेवते आणि तोच आमचा मेन प्रॉफिट असतो.
बरोबर.
आणि दुसरा प्रश्न तुमचा असा की तुम्ही व्यापारी वर्गाशी भरपूर डोकं लावायला लागतं. म्हणजे एकच व्यापारी आमचं माझे व्यवहार असे आहे की मी 4-4 वर्ष एकाच व्यापाऱ्याला माल देते.
हं.
पण कुणी असंही आहे का त्यांनी पण फसवलं काही वेळेस मला पैशांमध्ये. तरी मग आपण ते थोडं सांभाळून हे करून आपल्या याचा शिक्षणाचा वापर करून ते पैसे कसे निघतील हे सगळं हे करून आणि आपण आपला बिझनेस मी माझा बिझनेस चालू ठेवला.
बरोबर.
आणि अंड्यांचा व्यापारी जरी शेडमध्ये आला, तर आम्ही दोघीही पण सासू-सुना, आम्ही सासू-सुना नाहीच आहे मुळीच. आम्ही मायलेकी.
<laughs>
ती मला आई म्हणते आणि मी तिला मुलीप्रमाणे सांभाळते.
हं.
आम्ही दोघीही शेडमध्ये जाणार. आमच्या कॅमेरे वगैरे सगळे लावलेले आहेत. मग ते ते माल जमा करून देणार, लेबर बसवणार, ब्रेकेज भानगडी, म्हणजे ह्या छोट्या-छोट्या गोष्टींमधून पैसे मिळतात.
बरोबर.
मग आपण जर त्याच्याकडे लक्ष दिलं, असे किती पोल्ट्री आहे का त्या बंद होऊन गेल्या.
हो.
नियोजन नसेल, मॅनेजमेंट नसेल तर ते नाही चालत. नुसतं जग भरोसे किंवा लेबर भरोसे नाही चालत काम.
नाही होत. बरोबर आहे.
मग आम्ही एक जण कुणीतरी बाळ आहे छोटं तर मग घरात बसणार, कॅमेरे चालू राहतं. व्यापारी असला तर आम्ही शेडमध्येच थांबणार एक जण. म्हणजे अशा पद्धतीने आम्ही आमचा बिझनेस मार्केटिंग पण चालू ठेवतो.
बरोबर. म्हणजे प्रॉफिट कसा काढायचा हे पण महत्वाचं आहे.
हो, हो.
फक्त उद्योग उभा करायचा तर त्याच्यामध्ये तुम्ही पैसे सेव्हिंग कुठे करू शकता, कारण की एक-एक रुपया तुम्ही जो वाचवता ती शेवटी तुमची कमाईच आहे.
कमाईच आहे.
त्याच्यामुळे त्या दृष्टिकोनाने तुम्ही प्रॉपर विचार करून सगळं नियोजन केलं.
नियोजन करता आणि ते नियोजन केलं तरच तो व्यक्ती ह्या धंद्यामध्ये सक्सेसफुल राहील.
प्रॉफिटेबल होऊ शकतो. बरोबर.
नाहीतर तो नाही, कारण जर तुम्ही जर ब्रेकेज बघितलं नाही, किती पक्षी आहे, किती टक्के प्रोडक्शन आहे, किती फीड जात आहे, हे नियोजन नाही केलं तर तो अनसक्सेसच होऊन जाणार तो बिझनेस. त्याला समजणारच नाही ना. फक्त खाताय, खाताय, येताय, येताय व्यापारी पैसे, तर असं जर केलं तर मग आपल्याला काय येतंय, काय जातंय हे काही समजणारच नाही.
बरोबर. कळणार नाही. तुम्ही आज एक उद्योजिका आहेत. उद्योजक होण्यासाठी शिक्षण किती महत्वाचं आहे किंवा अनुभव किती महत्वाचा आहे याच्याबद्दल थोडं सांगा.
उद्योजक होण्यामागे शिक्षण महत्वाचं आहेच. आणि शिक्षण जर नसेल, सपोज मला अनएज्युकेटेड व्यक्ती आहे आणि मला हे पक्ष्यांना ट्रीटमेंट करायची, मग कशी करायची? त्याला जर म्हणजे कमीत कमी त्याच्यावरचे काय कंटेंट आहे त्या प्रॉडक्टमध्ये ते तर समजले पाहिजे ना, याला काय प्रॉब्लेम, इकोला झालाय का CRD आलाय का काय प्रॉब्लेम काय आहे नेमका?
बरोबर. बरोबर. हो.
ते जेव्हा मी PM करते पण मला समजलं पाहिजे ना याला काय द्यायला पाहिजे, या कोणत्या कंटेंटचे औषध द्यायला पाहिजे.
हं.
हा शिक्षणाचा फार मोठा त्याच्यामागे व्ह्यू आहे. आणि ज्याचं शिक्षण नाहीये तो मग कुणीतरी सांगेल तेव्हा तो देणार, पण तो काय करतो हेच त्याला समजत नाहीये. ते मेडिसिन दिल्यावर ते पक्षी जातात ते का मॉर्टलिटी होते का प्रोडक्शन डाऊन होतं, हे पहिल्या गोष्टी समजणार नाही शिक्षणाचं.
हं.
आणि अनुभव ही फार महत्वाची गोष्ट आहे. अनुभव हा माणसाला म्हणजे एकदम शहाणं करतो.
बरोबर.
एकदा अनुभव घेतला की मागच्या उन्हाळ्यात मला खूप त्रास झाला होता. माझ्या शेडमध्ये खूप टेम्परेचर होतं, नवीन पक्षी शिफ्ट केले होते, भरपूर मरतूक व्हायला लागली होती.
हं.
म्हणजे ह्या गोष्टीचा जेव्हा मला अनुभव आला तर मी यावर्षी पहिल्यांदा जानेवारीतच सगळं क्विक केलं.
हे उन्हाळी मॅनेजमेंट आपल्याला पहिलं करायला पाहिजे. हा अनुभवाचा त्यामागे खूप मोठा अनुभवातूनच माणूस खूप शहाणं होतं.
म्हणजे शेवटी तुमचा जो पक्ष्यांच्या बाबतीत पण जे आजार तपासणं असेल किंवा हे असेल ते पण तुम्ही अनुभवातनंच हळूहळू शिकत गेलेले आहे. तर त्याच्यातनंच तुम्हाला कळत गेलं की कोणता आजार झालाय, कोणतं औषध द्यायला हवं. कारण की तुम्ही पोल्ट्रीच्या याच्यामध्ये काही कोणतं शिक्षण घेतलं किंवा त्याच्यामध्ये काही डिग्री घेतली असं काही नाहीये. तुमचं नवं क्षेत्र होतं. मात्र तुम्ही शिक्षण घेतलं होतं त्याच्यामुळे त्याचा एक मोठा आधार शिक्षणाचा तुम्हाला ह्या क्षेत्रामध्ये लाभला.
मी तशी शिक्षिका.
बरोबर.
माझं शिक्षण म्हणजे BA B.Ed आणि मी त्यातलं मला काहीच नॉलेज नव्हतं.
बरोबर. पोल्ट्रीचं.
पण एक क्युरिओसिटी की हे असं कसं काय झालंय? काय होतंय? मी असं राउंड मारला शेडमध्ये तरी मला समजतं काय आज काय नेमकं काय काय करायला पाहिजे याच्यामध्ये.
हं.
आणि माझ्या मग पावलावर पाऊल ठेवून ती पण तेच अगदी लक्ष ठेवून लेगचा राउंड मारला तर आई इथं असं आहे, आई तिथं तसं आहे.
<chuckles>
अशा पद्धतीनं आमच्या दोघींचं कम्युनिकेशन चालू असतं.
ओके.
हं.
जसं मी सांगितलं, की आता प्रत्येक शेतकरी हा एक जोड व्यवसायाला सुरुवात करायला लागलेला आहे. या माध्यमातून आपल्या भागामध्ये पोल्ट्री हा एक प्रथम क्रमांकाची चॉईस सगळ्यांची राहते, की उद्योग एक उभा करायचा तर पोल्ट्री आपण करू शकतो. तुम्ही पोल्ट्रीमध्ये खूप यशस्वी झालेले आहात. तुम्ही तुमचे काही अनुभवाचे दोन गोष्टी त्यांना सांगू इच्छिता, की ते कसे त्याच्यामध्ये पुढे जाऊ शकता किंवा ते प्रॉफिट्स कसे कमवू शकता आणि त्यांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
मी असं सांगू शकेल, की काही लोकांकडे भरपूर काय म्हणतो आपण पैसा असतो, पण नियोजन नसतं.
बरोबर.
म्हणजे ते काय म्हणू शकतो आपण त्याला, की त्यांचा पैसा आहे, मला मी 50,000 पोल्ट्री कॅपॅसिटीचा फार्म टाकू शकतो, 1 लाख कॅपॅसिटी, परंतु त्याच्यासाठी नियोजन फार महत्त्वाचं आहे. तुम्ही नुसते पैसे खर्च करून फार्म उभा केला, खूप काही फीड आणून टाकलं, पक्षी टाकले, पण त्याच्यामागे तुम्हाला त्याचं नियोजन म्हणजे फीड नियोजन पहिले करायला पाहिजे.
हं.
फीडचं नियोजन किंवा मॅनेजमेंट, किती पक्षी आहे, 110 ग्रॅमने फीड जातंय का, प्रोडक्शन किती टक्के येतंय आणि तुम्ही कोणत्या सीझनला कोणतं मटेरियल स्टोअर करून ठेवायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तरच तो व्यक्ती त्या बिझनेसमध्ये सक्सेस होईल. अन्यथा मला नाही वाटत असे लाख-लाख, 2-2 लाख कॅपॅसिटीचे फार्म बंद पडलेले आहेत.
खरं तर आज तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला. कारण की उद्योजिका महिला जिला आपण असं बघतो की सहसा महिला उद्योजिका होण्याचा विचार त्यावेळेस करतात ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधाराची गरज असते. पण तुमचं तसं नसताना महिलाने स्वतःच्या पावलावर उभं राहायला हवं आणि जो तिचा रिकामा वेळ आहे त्या रिकामा वेळेमध्ये सुद्धा तिने काहीतरी प्रोडक्टिव्ह करून त्याच्यातनं दोन पैसे कमवायला हवे. या हेतूने खरं तर तुम्ही हे पोल्ट्री व्यवसाय सुरू केलं. हे सुरू करत असताना तुम्ही फक्त व्यवसाय करायचा नाही तर कुटुंबाला धरून सगळ्या नात्यागोत्यांना, मित्रपरिवाराला, आपल्या सगळ्या गणगोताला सोबत घेऊन खरं तर तुम्ही हे सुरू केलं आणि त्याच्यामुळे निश्चितपणाने खूप आगळा वेगळा कॉन्सेप्ट तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवला आणि जिद्द तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवली. हे करत असतानाच तुम्ही तुमच्या सुनेला सुद्धा जोडीला घेतलेलं आहे आणि निश्चितपणाने आपण म्हणतो की व्यवसायामध्ये ज्यावेळेस आपण स्वतः एक व्यवसाय उभा करतो आणि स्वतःचे कष्ट स्वतःच्या व्यवसायामध्ये लावतो तर निश्चितपणाने त्याच्यामध्ये अजून फायदा होत असतो. आणि त्याच्यामुळे तुम्ही खरं तर एक महिलांसाठी खूप मोठं आदर्श आहात, एक मोठा त्यांच्यासाठी एक्झाम्पल उभं करून दिलेलं आहे की चिकाटी असली आणि आवड असली तर आपण काहीही उभं करू शकतो जगाच्या पाठीवरती. निश्चितपणाने तुमच्याशी बोलून मला खूप आनंद वाटला. मला खात्री आहे तुमचं हे पॉडकास्ट ऐकून महिलांनाच नाही तर पुरुषांना सुद्धा एक खूप मोठी उमेद तुम्ही निर्माण करून देणार आहात. तुम्ही आज आमच्याबरोबर आलात त्याबद्दल तुमचे मनस्वी आभार मानते. Thank you so much.